आम्ही गावाला चाललोय म्हणून यांचा मूड बघा कसा आहे.
Bye bye.
Bye bye. दहा दिवस मज्जा करा आमच्याशिवाय. हा है ना शिवांश? नमस्कार मंडळी, welcome back to my world. मी आणि शिवांश चाललोय गावी आणि बसची वाट बघतोय, सध्या रस्त्यावर उभे होतो.
सत्य पाणी वगैरे
हा, त्यात पाणी ते वरतीच द्या
त्या स्टँड
द्या
लिहिलं शीट नंबर केस नीट करा. चंडी चंडी हे बघ,
फोटो.
फिरायला जाऊ बाबांकडे. हा ओके.
बाय बोलो आपण, पप्पी द्या.
पप्पी दे, पप्पी दे, इथे दे तुझ्या बाबा. Thank you. Bye.
Shivansh, say good night.
Say good night.
Good night.
Good night.
Good night.
Good night.
सकाळी भेटूया गावी पोचल्यावर. शोंडी, गुड मॉर्निंग.
Good morning.
सुप्रभात मंडळी. ॲक्च्युली शुभ दुपार म्हणायला हवं, दुपार झाली. मी आणि शिवांश सकाळी गावी पोहोचलो. इथे आमचं गावचं घर बंद असतं, इथे कोणी राहत नाही, त्यामुळे गावी पोहोचल्यावर पहिलं काम असतं ते म्हणजे घराची साफसफाई. नेहमी आई पप्पा लवकर येतात, म्हणजे आम्ही यायच्या एक दिवस अगोदर येतात, जेणेकरून तेच साफसफाई करतात. पण यावेळेला पप्पांना सुट्टी नव्हती, त्यामुळे तेही आज आले आणि आम्हीही आज आलो आहे. सो साफसफाई करता करता आता ऑलमोस्ट दुपार झाली आहे. जेवणं व्हायच्यात. आता जेवण करून आम्ही जाणार आहोत नेसरीला, कारण नेसरीला आहे आमच्या दुर्गादेवीची माही. माही म्हणजे यात्रा. kolhapur ला देवाच्या यात्रेला माही म्हणतात. सो आज दुर्गादेवीची माही आहे आणि दुर्गादेवीचं हे मंदिर आमच्यासाठी खूप स्पेशल आहे. त्याचं कारण ते मी तुम्हाला तिथे गेल्यावर सांगेन. सो त्यासाठी हा व्हिडिओ, हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. स्वतः जेवतो, रेडी होतो आणि नेसरीला गेल्यावर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूया.
तर मग मंडळी, हे आहे आमच्या दुर्गादेवीचं मंदिर. आता मी आमची दुर्गादेवी असं का म्हणते, कारण घरातलं प्रत्येकजण तसंच म्हणतं आणि मलाही तशीच सवय लागली. आणि त्यामागे एक कारणही आहे, कारण या घर या मंदिराची पूर्ण जबाबदारी ही आमच्या घराण्यावर आहे. या मंदिराची सर्वतोपरी काळजी घेणं, देवीची सेवा करणं ही जबाबदारी पूर्णपणे आमच्या घराण्याला दिली गेली आहे आणि ती दिली आहे खुद्द छत्रपती शाहू महाराजांनी. आणि तेवढंच नाही तर या मंदिराची व्यवस्थित काळजी घेतल्याबद्दल छत्रपती शाहू महाराजांनी आमच्या घराण्याला काही जमीनही देऊ केली होती बक्षीस म्हणून. आणि तेव्हापासून प्रत्येक पिढीने ही जबाबदारी व्यवस्थित पार पाडली. आधी एकच घर होतं, जसजशा पिढ्या वाढल्या तशी घरंही वाढली आणि दरवर्षी त्यातलं एक एक घर या माईची जबाबदारी घेत असतं. म्हणजे त्या वर्षीच्या माईचा सर्व खर्च त्या घराने उचलायचा असतो. आणि आता घरातल्या या सगळ्या लोकांनी मिळून दुर्गादेवीचं मंदिर मोठं बांधायचा निर्णय घेतला आहे. आजूबाजूला तुम्हाला या अर्धवट बांधलेल्या भिंती दिसतच असतील. हे बांधकाम चालू आहे आणि होप सो पुढच्या वर्षीपर्यंत मंदिर पूर्णपणे बनून रेडी होईल आणि आमची ही दुर्गादेवी छोट्याशा मंदिरातून मोठ्या गाभाऱ्यात विराजमान होईल. दुर्गादेवीची ओटी भरून झाले आणि आता आम्ही आलोय नेसरीतल्या मसनाई देवीच्या मंदिरात. हे मसनाई देवीचं मंदिर आहे आणि इथे मागे मसनाई देवीची मूर्ती आहे. मसनाई देवीची माईसुद्धा आता दोन तीन दिवसापूर्वीच झाली, पण आम्ही इथे नसल्यामुळे आम्हाला ती नाही भेटली. सो आता इथे ओटी भरायला आम्ही आलोय. तर मग मंडळी, आजचा व्लॉग इथपर्यंतच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनललासुद्धा प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा नक्की भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye and thanks for watching.